आई वडिलांचा आशीर्वाद आणि पत्नीची साथ, शिर्डी येथील तरुणानं स्वप्न केलं सत्यात साकार. स्वकष्ट आणि जिद्दीनं काहीतरी नवीन करून दाखवण्याची धडपड. शिर्डी येथील आदिवासी समाजातील अत्यंत गरीब कुटुंबातील मुलगा विशाल एकनाथ बर्डे यानं स्वतःची जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर जे स्वप्न पाहिलं होतं ते सत्यात उतरवलं. एवढंच नाही तर आता त्याचं स्वप्न केवळ त्याचं नाही राहिलं तर संपूर्ण आदिवासी समाजातील काय परिस्थिती आहे तर तुम्हाला सर्व प्रेक्षकांना लवकरच चित्रीकरणाच्या माध्यमातून बघायला मिळेलच. थोडक्यात सांगायचं म्हटलं तर लेखक दिग्दर्शक विशाल बर्डे यानं लहानपणापासूनच गरिबी हलाखीचे दिवस बघितले. लहानपणापासूनच समाजात वावरताना खूप प्रसंगांशी सामना करावा लागला. लहानपणी जे परिस्थिती बघितली तीच परिस्थिती सत्यात उतरवण्यासाठी अवघ्या तीन महिन्यांचा कालावधी लिखाण कामात घालवत तीच स्वप्नातील स्टोरी रुपेरी पडद्यावर दाखवण्याचं स्वप्न आज खऱ्या अर्थानं पूर्ण केलं. चित्रपटाचं नाव देखील अगदी त्या स्टोरीला साजेसच आहे. चित्रपटाचं नाव आहे वाली. शिर्डीतील विशाल बर्डे या तरुणानं तर स्वप्न साकार केलं, पण त्याच्या इतर साथीदार मित्रवर्गाला कलाकार म्हणून काम करण्याची त्याच्या चित्रपटामध्ये संधी दिली. वाली या मराठी चित्रपटामध्ये मुख्य कलाकार नितीन भुतांबरे, नंदिनी सोनवणे, अशोक ठोंबरे, किरण जाधव हे असून नैना शिरसाट, करण बर्डे, अक्षय बर्डे, मंगेश बर्डे, पायल शिरसाट, अनिल गंगावणे, सुवर्णा गुरव, सुलक्षणा पाटील अशा एकूण पंचावन्न कलाकारांनी अभिनय सादर केला आहे. तसेच या चित्रपटाचे दिग्दर्शक लेखक विशाल एकनाथ बर्डे, निर्माता सुवर्णा विशाल बर्डे, सहाय्यक निर्माता सुभाष भुतांबरे, सहाय्यक दिग्दर्शक गणेश वैद्य, संकलन कुणाल मेढे, संगीतकार शुभम थोरात, छायाचित्रण अक्षय रुखवत. JD महाराष्ट्र NEWS चॅनलच्या मुख्य संपादक किरणताई जाधव यांच्याशी चर्चा करताना लेखक दिग्दर्शक विशाल बर्डे यांनी सांगितलं की वाली या चित्रपटामध्ये आदिवासी समाजाची परिस्थिती आणि आदिवासी समाजाचा जीवन जगण्याचा संघर्ष दाखवण्याचा प्रयत्न या चित्रपटातून केला आहे. त्याचबरोबर चित्रपटाचे बॅनर प्रकाशित झाले असून चित्रपट लवकरच प्रदर्शित करणार आहोत असे यावेळी बोलताना सांगितले. लेखक दिग्दर्शक विशाल बर्डे यांच्यावर चाहते वर्ग, मित्रवर्ग, नातेवाईक, शुभचिंतक यांच्याकडून शाबासकीची थाप आणि पुढील कार्यास शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.